नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय news channel Satara news. पाहुयात आत्ताची महत्त्वाची घडामोड. सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी अंतिम टप्प्यावर आली असतानाच प्रभाग क्रमांक 3 मधील अपक्ष उमेदवारांवर होणाऱ्या टीकांवरून रक्षक प्रतिष्ठानच्या संस्थापक सुशीलदादा मोझर हे चांगलेच संतापले असून त्यांनी टीका करणाऱ्या विरोधकांचा खरपुसून समाचार घेतला आहे. त्याचबरोबर प्रभाग 3 मधील अपक्ष उमेदवार मयूर कांबळे आणि जयश्री जाधव यांना भरघोस मतांनी निवडून द्या, प्रभागाचा विकास काय असतो ते मी तुम्हाला दाखवून देईल असे आवाहन देखील त्यांनी मतदारांना केले आहे.
प्रभाग क्रमांक 3 मध्ये अपक्ष उमेदवार आपले मयूर उर्फ गुरुदेव कांबळे आणि जयश्री जाधव हे दोन उमेदवार अपक्ष उभे आपण केलेले आहेत. तर जयश्री जाधव ह्या अख्ख्या सातारा नगरपालिकेमध्ये सर्वात ज्येष्ठ आहेत आणि विरोधक काय बोलतात आता सध्या, विरोधक अपप्रचार करतात की ते 70 वर्षाचे आहेत. अरे पण त्यांना लाज वाटली पाहिजे ना विरोधकांना की 70 वर्षाच्या तुमच्या घरात आई नाही का 70 वर्षाची? जे 70 वर्षाची आई कुटुंब चालू शकते, हा हे राष्ट्रपती आपल्या देश चालवत आहेत, तर ह्या प्रभाग चालू शकत नाहीत. आणि रिटायर्ड प्रिन्सिपल आहेत त्या, मुख्याध्यापक आहेत रिटायर्ड. विचार कर त्यांना अनुभव किती असेल आणि दुसरा उमेदवार अनुभव काय? अनुभवी पाहिजे ना आपल्याला माणूस, वय बघू नका, अनुभव बघा, अनुभवी माणूस पाहिजे. आज माझाही अनेक देशामध्ये अनुभव आहे, तो अनुभव घेऊनच तुम्ही इथं प्रभागामध्ये उतरलोय ना. रक्षक प्रतिष्ठान @gmail, रक्षक प्रतिष्ठान प्रभाग 3 @gmail.com या नावाने मेल ID चालू केलेला आहे. 2 तारखेला उद्या मतदान आहे. सर्वांनी बॅट चिन्ह बॅट आहे मयूर उर्फ गुरुदेव कांबळे यांचं आणि जयश्री जाधव यांचं चिन्ह आहे फॅन म्हणजे पंखा. यांना तुम्ही प्रचंड बहुमताने निवडून द्या. 3 तारखेला गुलाल हा निश्चित आपला आहे. निश्चित आपल्या याचं कारण काय की हे इलेक्शन ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी, युवक वर्ग सगळ्यांनी त्याच्या हातात घेतलेले इलेक्शन आहे. हे इलेक्शन मध्ये काही उमेदवार दुसरे लादलेले आहेत, त्यामुळे जनतेने इलेक्शन हातात ताब्यात घेतलेलं आहे, इलेक्शन पूर्ण हातात घेतलंय. बाहेरच्या उमेदवार लादल्यामुळं लोकल लोकांनी, म्हणजे लोकल जे रहिवासी आहेत, आमचं पिरवाडी, गोरखपूर, गुलमोहर असेल, 440, 442, माढा कॉलनी, सदर बाजार, ह्या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला लोकल उमेदवार पाहिजेत, आम्हाला बाहेरचे उमेदवार नको. दोन नंबरमधला 3 नंबरमध्ये टाकलाय, काय दुसऱ्या तालुक्यातले इथे उमेदवार टाकले, हे उमेदवार आपल्याला नको आहेत. त्यामुळं जनतेने घेतलेला हे ताब्यात इलेक्शन आहे. 100% हा विजय आपला आहे. 3 तारखेला सर्वांना कळेल, हा गुलाल ही आपलाच आहे.
तरी माझं हेच सर्वांना कळकळीची नम्र विनंती आहे की मी जो वचन दिलेलं आहे त्या वचनावर तुम्ही विश्वास ठेवा. या प्रभागाचं कायापलट नाही ना केलं तर नाव बदलून टाकेन मी. 100% या प्रभागाचं कायापलट करणार. सर्वात महत्वाचं तर लोकांना आपल्या जवळ याची गरज नाही. इलेक्शन झाल्यावर माझे दोन्ही उमेदवार किंवा मी प्रत्येक कॉलनी, प्रत्येक महिन्याला कॉलनीमध्ये आम्ही जाऊन मिटिंग घेणार आहे आणि त्यांचे प्रश्न आम्ही विचारून घेणार आहे आणि त्यांचे प्रश्नाचे सोल्युशन आम्ही त्याला देणार आहे किंवा त्यांचं काम आम्ही करून देणार आहे. अनेक वचननामा बघा, म्हणजे सुज्ञ नागरिक आहेत सगळे आपल्या प्रभाग क्रमांक 3 मधले. आपण बारकाईने वचननामा पहा, वाचला नसेल तर वाचून बघा, याच्यामध्ये सगळे पॉईंट टू पॉईंट सगळे बघा तुम्ही. अत्यंत सुरेख काम करणारे हे फक्त मी तुम्हाला वचन देतो, ह्या वॉर्डचा कायापलट करेन, सुंदर वॉर्ड करेन मी, हा विश्वास ठेवा फक्त माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा, जय udayanraje. प्रभाग क्रमांक 3 मध्ये मी हाऊस टू हाऊस म्हणजे प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला मला एक प्रश्न अनेक लोकांनी प्रश्न विचारले मला, किंवा अनेक तरुण मुलं आहेत, मुली आहेत, तर त्या उत्कृष्ट त्यांचं शिक्षण झालेलं आहे, पण त्यांना रोजगाराचा फार प्रॉब्लेम येतोय, त्यांना रोजगारच मिळत नाही आहेत. आणि इथं म्हणजे शिक्षण खूप मोठं पण छोट्याशा तुटपुंज्या पगारात त्यांना काम करायला लागते. त्यावेळेला मला हा प्रश्न निर्माण झाला आहे की ह्या लोकांना काही करून आपला रोजगार लावले पाहिजे. तर मी तुम्हाला एक वचन देतो की माझ्याकडे प्रभाग क्रमांक 3 मध्ये जेवढा मुलांनी मुलींनी किती तुम्ही मला CV पाठवा, मी प्रत्येकाला नोकरी देशात असू द्यात परदेशात असू द्यात, तुमच्या एज्युकेशनप्रमाणे मी तुम्हाला 100% शपथ घेऊन सांगतो तुम्हाला, मी नक्की तुम्हाला मी नोकरी लावतो. मी तुम्हाला आश्वासन नाही देत, मी तुम्हाला एक वचन देतो. त्यासाठी रक्षक प्रतिष्ठान प्रभाग 3@gmail.com ह्या मेल IDवर तुम्ही 3 तारखेपासून मला तुमचे CV पाठवा, तर मी तुम्हाला वचन देतो 100% तुम्हाला मी नोकरी लावायचं, 100% लावणारच. म्हणजे आश्वासन द्यायचं माझं काम नाही, मी वचनच तुम्हाला दिलेलं आहे. सुरुवातीला ज्यावेळेला प्रभाग क्रमांक 3चं जयश्री जाधवांचे ऑफिस ओपनिंग केलं त्याचवेळी तुम्हाला मी वचन दिलेलं आहे आणि त्या वचनाला मी कटिबद्ध लक्षात ठेवा तुम्हाला. तर तुम्ही माझ्या उमेदवारांना काही करून तुम्ही निवडून द्या, कोणत्या बाकीच्या आमिषाला बळी पडू नका, तुम्ही माझे उमेदवार निवडून द्या, तुमची नोकरीची जिम्मेदारी मी घेतलेली आहे, 100% तुम्हाला नोकरी लावणार, हे तुम्हाला वचन देतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.